करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात खून म्हणजे वेगळं काहीच नाही इतकं प्रमाण या प्रकरणांचं वाढलंय. रावण साम्राज्य म्हणून सोशल मीडियावर वर्चस्व ठेवू पाहणाऱ्या एका युवकाचा रंकाळ्यावर त्याच्याच विरोधात असणाऱ्या एका गँगनं खात्मा केला आणि माध्यमांनी या बातम्यांचा सांगितलेला घटनाक्रम संपूर्ण कोल्हापूरकरांना हादरवून सोडणारा होता. त्याच्यापूर्वी पाचगाव असेल, वारे वसाहत असेल, माकड वसाहत असेल किंवा राजेंद्रनगर या उपनगरात देखील घडलेल्या घटना ह्या त्याच पटडीत जाऊन पडणाऱ्या होत्या. यातच काल म्हणजेच दोन जुलै रोजी कोल्हापुरात राजारामपुरी परिसरातील तेराव्या गल्लीत भर दुपारी एका युवकाचा एका सिनेमाच्या थरार नाट्याप्रमाणे दगडाने ठेचून खून करण्यात आला. महत्वाचं म्हणजे गुंडगिरीचे स्टेटस ठेवल्याचा राग मनात धरून या युवकाला संपवलं गेलं. याबाबतची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे कोल्हापुरात पोलिसांची कामगिरी म्हणजे एरे माझ्या मागल्या अशीच असल्याचं चित्र या निमित्तानं स्पष्ट झालंय. दोघेही जिवलग मित्र, मात्र नेमकं झालं असं काय की हे प्रकरण खुनापर्यंत गेलं. कोल्हापूरच्या राजारामपुरीत ज्या युवकाचा नुकताच दगडाने ठेचून खून झाला त्या पंकज भोसलेचं कुटुंब मूळ कोल्हापूरच्या टिंबर मार्केट परिसरात राहणार. तेथून ते कोल्हापूरचे उपनगर असलेल्या कनान नगरात काही महिन्यांपूर्वी स्थलांतरित झालं होतं. काही वर्षांपूर्वी पंकज आणि संशयित किशोर काटे त्याच परिसरात राहत होते. कालांतराने त्यांच्यात वाद झाले, त्यातून त्यांच्यातील घरगुती नातेसंबंध बिघडले. त्यामध्ये गुन्हा देखील नोंद झाला होता. त्यानंतर काटे बंधू गडमुडशिंगीला राहण्यासाठी गेले आणि त्यांच्यातील वाद कमी झाला. दरम्यान याच कालावधीत मृत पावलेला पंकज आणि खून करणारा संशयित किशोर हे दोघे चांगले मित्र बनले. दोघांचं बॉन्डिंग इतकंच जवळचं की पंकज आणि किशोर दोघेही एकाच दुचाकीवरून नोकरीसाठी असणारी मुलाखत देण्यासाठी देखील गेले होते. त्यानंतर अनेक पार्ट्या त्या दोघांनी एकत्रित येत केली असल्याची माहिती देखील मिळाली आहे. यानंतर अचानक नेमकं असं काय झालं की त्याच्या मित्रानंच राजारामपुरीत पाठलाग करत त्याचा खात्मा केला. दरम्यान याबाबतची चर्चा अशी सुरू आहे की काही वर्षांपूर्वी कोल्हापूर शहराचे उपनगर असलेल्या राजेंद्र नगरात एकाचा खून झाला होता. त्यातील संशयित आरोपी सध्या शिक्षा भोगत आहे. त्याचा स्टेटस पंकज लावत होता. त्यामुळे राजेंद्र नगरातील दुसरा गट पंकजच्या विरोधात होता आणि यातूनच हे झालं असावं अशी शक्यता स्थानिक व्यक्त करतायत. मात्र प्रत्यक्षात पूर्वीच्या गुन्ह्याच्या वादातून हा खून झाला असल्याची पोलिसात नोंद झाली आहे. त्यामुळं अनेक पंकज संपण्यापूर्वी पोलिसांनी सक्रिय होणं आता आवश्यक आहे. गेल्या वर्षभरात तब्बल सत्तावीस जणांनी अशा प्रकरणात आपला जीव गमावलाय. पोलीस रेकॉर्डला देखील याची नोंद आहे. त्यामुळे पोलिसांनी केवळ कागदी घोडे न नाचवता या प्रकरणाच्या मुळाशी जात ही स्थिती निर्माणच होणार नाही याची काळजी घेणं आता जरुरीचं बनलंय.
तसंच अशी स्थिती निर्माण होण्यासाठी जे वातावरण पोषक बनवलं गेलंय त्या स्थानिक गँगवर देखील पोलिसांनी आता वचक ठेवणं जरुरीचं बनलंय. अन्यथा येत्या काही दिवसात ही गुंडगिरी कोल्हापूर शहरात सामान्यांना जगणं मुश्किल करेल हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज भासणार नाही. तुर्तास इथंच थांबूया आणि भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत पाहत राहा Live Marathi. धन्यवाद.